भाऊ, काय सांगाल? आपल्या प्रचारसभेला सुद्धा भरपूर प्रमाणात लोकसंख्या होती. त्यात बच्चूभाऊंनी सुद्धा आवाहन केलं आहे. समजा बौद्ध अनुयायी जे लोक आहेत किंवा मुस्लिम लोक जे आहेत किंवा अरुणभाऊ वानखडे जर निवडून आले तर तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात होईल. काय सांगाल?
बच्चूभाऊ कडूंनी खरं सांगितलं ना, आमदार जर बनवलं तर विकास होणारच आहे. आणि हे जे सर्व लोक आहेत ते आमचे मतदारच आहेत ना, जे आमच्यासोबत करतात.
हो, पण इथं सुतगिरणीचा खूप मोठा प्रश्न आहे, बेरोजगारी आहे. सुतगिरणीमुळे किती रोजगार लागतील सुतगिरणी जर सुरू झाली तर?
सूतगिरणी, एका सूतगिरणी 1000 मजूर काम करतात. तर इथं सूतगिरणीची जागा ऑलरेडी अवेलेबल आहे, पण ते सूतगिरणीच्या जागेवर एवढे झाडं वाढलेले आहेत, ते बिल्डिंग खिळखिळी झाली आहे, तिथल्या मशिनरी खिळखिळ्या झाल्या आहे. मी जर आमदार झालो तर सर्वात पहिले ती जागा पूर्ण साफ करून घेईल आणि त्याच्या जागेवर नवीन सूतगिरणी इथे आणेल. बच्चूभाऊ कडूंनी आत्ता 6 महिन्या पहिले अचलपूरला एक सूतगिरणी सँक्शन करून आणलेली आहे. तशीच सूतगिरणी इथे दर्यापूरमध्ये पण मी आणेल आमदार झाल्यावर.
खूप मोठा प्रश्न आहे भाऊ रोजगाराचा. अंजनगावला सुद्धा एक साखर कारखाना होता आंबा, तो पण बंद पडलेला आहे. त्याच्यात पण खूप मजूर होते.
काय, आंबा साखर कारखाना हा चालू होता, तो आंबा कारखाना आता कोणतरी प्रायव्हेट माणसाने विकून दिलेला आहे. त्याच्यामुळे तो आंबा साखर कारखाना इथे चालू आता होणार नाही. आता मी जर आमदार झालो तर त्याला पर्याय म्हणून एक दुसरी शासनाची इकलासची जागा मी घेईल 100 एकर, आणि त्या 100 एकर जागेवर ते फूड इंडस्ट्री आहे, म्हणजे शेतीमालावर आधारित प्रक्रिया उद्योग, अशी इंडस्ट्री तिथे सुरू करू. भुकटीचा कारखाना, भुकटी म्हणजे समजा कांदा आहे, जेवढा कांदा आहे तुम्ही जेवढा मार्केटमध्ये शेतकरी विकेल त्याला विकेल, उरलेल्या कांद्याला सडल्यापेक्षा त्याची पावडर त्याला सुकवायचा आणि त्याला सुकवून त्याची पावडर बनायची आणि ती पावडर, कांद्याची पावडर पाकिटमध्ये भरून विकायची. तसंच लसूण जेवढा विकता येईल तेवढा विका, उरलेला लसूण सुकवा, त्याची पावडर बनवा. केळी, केळी जेवढी विकता येईल तेवढी विका, उरलेले याचे वेपर्स बनवा किंवा उरलेली केळी आहे त्याची सुकवा आणि त्याची भुकटी बनवा. सेम तसं मिरचीच्याबद्दल आहे, हळदीच्याबद्दल आहे, सांबार आहे त्याच्याबद्दल आहे, मेथीच्याबद्दल आहे. असा ज्या भुकटीच्या कारखान्यामध्ये जे जे काही शेतीत पिकतं किंवा आणि गोड गोड याचा पानं असतो ना, गोड निम, त्याची पाल्याची भुकटी करा, विका. किंवा ते याला म्हणतो आपण ते त्याचे शेवग्याचे शेंग, शेवग्याचे शेंगाचा शेवग्याचा जो पाला असतो ना, त्याची भुकटी करून विकते तरी ती बघते. इंटरनॅशनल मार्केटमध्ये त्याला फार किंमत आहे. त्यामुळे आंबा कारखान्याच्या ऐवजी साखर कारखान्याचे आंबा भुकटी कारखाना आम्ही तयार करू आणि त्या माध्यमातून लोकांना तिथे रोजगार उपलब्ध करून देऊ.
मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही आता?
मतदारांना एवढंच आवाहन करतोय, बाबांनो बघा, आपल्या मतदारसंघात 3 लाख मतदार आहेत. टोटल वोटिंग हे 3 लाखांचं आहे. त्याच्यापैकी 70% जरी वोटिंग झालं तर ते होईल 2 लाख. आता या 2 लाखापैकी बच्चूभाऊनं मागच्या वेळी लोकसभा लढवली, त्या लोकसभेत बच्चूभाऊनं घेतले होते 22,000 मतं. तर आपण बच्चूभाऊचे प्रहारची मतं पकडूया 20,000, बरोबर आहे. मग उरले 1,80,000. त्या 1,80,000मध्ये आमचे इथे बुद्धिस्ट मतदार आहेत 70,000 आणि मुस्लिम मतदार आहेत 45,000. या दोघांची जर बेरीज केली तर ते होते 1,15,000. या 1,15,000चं 70% वोटिंग या विधानसभेत होईल, ते होतं 80,000. म्हणजे हिंदू आणि मुसलमान यांचं दोघांच्या वोटिंगची जर बेरीज केली 70% ती होते 80,000. आणि बच्चूभाऊचे ऑलरेडी 20,000 आहेतच. 80 आणि 20 असे मिळून 1 लाख मतदानाचा कोठा जो आहे तो माझ्या एकट्याजवळ आहे. आणि मला याच्यामध्ये जो मायनस करू शकतो तो आहे फक्त वंचित. आता वंचितचं आजपर्यंत जे आहे की वंचितने 5,000च्या वर मतं खाल्लेली नाहीत, कारण वंचितला मुस्लिमांचा पाठिंबा नाही, वंचितला पाटील लोकांचा पाठिंबा नाही. पण प्रहार पक्षासोबत, प्रहार पक्षाचे संस्थापकच स्वतः पाटील समाजाचे आहेत, त्या बच्चूभाऊचे पाटील समाजाचे 20,000 मतं माझ्यासोबत आहेतच. जसा मला 20,000चा कोठा आहे, मी 20,001 पासून सुरू होतो, वंचितला 1 पासून सुरू व्हायला लागतं. आणि माझ्यासोबत मुस्लिम मतदार आहे, त्या मुस्लिम मतदाराचे 20,000 मतं आणि आपले जे बौद्ध आहे ते 70% 50,000 वोटिंग होईल, तर त्यातले 10,000 वंचितला सोडा, 40,000 वोटिंग आपलं पकडलं तर 40 आपले, बच्चूभाऊचे 20 आणि बच्चूभाऊ मुसलमान, असं 80,000त माझी सीट क्लिअर आहे. आणि उरलेल्या 1 लाखामध्ये हे तिघंजण आहेत, गजूभाऊ लवटे यांची मशाल, त्यानंतर बुंदेले साहेब आणि अडसूळ साहेब. 1 लाखामध्ये तिघ आहेत आणि 1 लाखामध्ये मी एकटा आहे. त्यामुळे माझी सीट 100% क्लिअर आहे. तेव्हा माझ्या सर्व बौद्ध बांधवांना आणि मुस्लिम बांधवांना विनंती आहे की माझ्यासोबत बच्चूभाऊचे पाटील समाजाचे, OBC समाजाचे प्रहारचे 20,000 मतं ऑलरेडी आहेतच. माझी सुरुवात ही 20,001 पासून आहे. त्याच्यासोबतच तुम्ही जर मुस्लिम आणि बौद्ध बांधवांनी सर्व शिक्के एकजुटीनं जर बॅटला टाकली तर प्रहारची बॅट या विधानसभेत 100% इथला आमदार देईल. माझे सर्व मतदारांना विनंती आहे, माझं बटन नंबर आहे 4, बॅट. ते येणाऱ्या विधानसभेत 20 तारखेच्या मतदानात 4 नंबरचं बटन दाबा आणि अरुण वानखडे यांना प्रचंड मताने निवडून द्या.
ठीक.
जय भीम.